नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या ऑनलाईन प्रवेश फॉर्म सुरू असून ह्याची मुदत जी एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत होती, त्या मुदतीमध्ये सध्या वाढ करण्यात आली आहे आणि त्याबाबतचं सूचनापत्र क्रमांक दोन विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. या संक सूचनेनुसार विद्यापीठाने घेतलेल्या निर निर्णयानुसार कृषी शिक्षणक्रम बी एड सेवा अंतर्गत बी एड विशेषचा शिक्षणक्रमाव्यतिरिक्त उर्वरित सर्व शिक्षणक्रमांसाठी जुलै पंचवीस या सत्राकरिता ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची मुदत खालीलप्रमाणे वाढवण्यात आली आहे, अशी सूचना आहे. आणि यामध्ये ऑनलाईन प्रवेश अर्ज विनाविलंब शुल्क भरण्याची जी मुदत आहे, विनाविलंब शुल्क भरण्याची मुदत ही दहा ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपण विनाविलंब शुल्क म्हणजे पूर्वीप्रमाणेच अर्ज भरू शकतो. त्यानंतर जर अर्ज भरण्यास कदाचित विलंब शुल्क लागू शकतं. तर आपल्याला हे जे अर्ज आहे ते ऑनलाईन प्रवेश घ्यावयाचा आहे. त्यामुळं विद्यापीठाच्या जे संकेतस्थळ आहे Y C M O U dot digital university dot A C या संकेतस्थळावर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे जाऊन. त्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर जे आपल्या जवळचं अभ्यास केंद्र आहे ते अभ्यास केंद्र निवडायचं आहे. त्यानंतर प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी वर नमूद केलेल्या विहित कालावधीत ऑनलाईन पद्धतीने पूर्णपणे व अचूक भरलेला प्रवेश अर्ज आणि प्रवेश घेत असलेल्या शिक्षणक्रमाचे शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरून विद्यार्थ्यास प्रवेश अर्ज सादर करता येईल. विद्यार्थ्यांनी वर दिलेल्या विहित मुदतीतच ऑनलाईन प्रवेश अर्ज भरून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रवेशाबाबत काही तांत्रिक अडचण असतील तर सकाळी साडेदहा ते साडेपाच या कार्यालयीन वेळेत व महिन्यातील पहिला आणि तिसरा शनिवार व रविवार या सार्वजनिक सुट्ट्या वगळून खालील क्रमांकावर संपर्क साधावा. काही मित्रांनी कमेंटमध्ये त्यांच्या ज्या शंका होत्या त्याबाबत प्रश्न विचारले होते. तर आपण अधिक माहितीसाठी विद्यापीठाचे जे संकेत विद्यापीठाचे जे संपर्क क्रमांक आहे त्या संपर्क क्रमांकावर कॉल करता येईल. यामध्ये झिरो दोनशे त्रेपन्न बावीस तीस पाचशे ऐंशी हा लँडलाईन नंबर आहे. त्याचबरोबर बावीस तीस एकशे सहा, बावीस तीस सातशे चौदा, बावीस एकतीस सातशे पंधरा या क्रमांकावर लँडलाईनचे आपण संपर्क करू शकता. याचबरोबर विद्यापीठाचे जे मोबाईल क्रमांक आहे ते त्र्या त्र्याण्णव झिरो सात सत्तावन्न अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर, त्र्याण्णव झिरो सात छप्पन्न एकाहत्तर ब्याऐंशी आणि ब्याण्णव बहात्तर झिरो चार सदुसष्ट पंचवीस असे हे संपर्क क्रमांक दिले आहेत. या संपर्क क्रमांकावर आपण आवश्यक संपर्क करावा जर आपल्या काही त्रुटी असतील तर, कारण बऱ्याच जणांना प्रवेश फी भरण्यामध्ये काही त्रुटी येत होत्या, त्याबाबतचाही जो संपर्क आहे तो या विद्यापीठाशी संबंधित संपर्क क्रमांकावर केल्यास आपल्याला त्यावर अचूक आणि वेळेत मार्गदर्शन मिळेल. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना काही कारणास्तव फॉर्म भरता येत नव्हता त्यांनी आपला दहा ऑगस्टपूर्वी फॉर्म भरून घ्यावेत आणि काही तांत्रिक अडचण आल्यास फॉर्म भरत असताना आपण विद्यापीठाशी ज्या संकेतस्थळ आता जे संपर्क क्रमांक सांगितले आहे त्या संपर्क क्रमांकावर संपर्क करून अधिक माहिती घ्यावी. धन्यवाद.